तर राज्यातले पाच किन्नर पहलगामपासून अगदी पन्नास किलोमीटर अंतरावरती सध्या अडकलेत. परतीसाठी कुठलीही व्यवस्था होत नाहीये आणि त्यामुळे ते दहशतीखाली आहेत. प्रशासनानं लवकरात लवकर राज्यात परतण्यासाठी मदत करावी अशी मागणीच त्यांनी व्हिडिओच्या माध्यमातून केलेली आहे.
श्री महाकाल, जय हिंद. मी बोलतेय महामंडलेश्वर पार्वती नंदगिरी. आम्ही सगळे किन्नर काही कामास्तव काश्मीरला आलो होतो, पण काल जो दहशतवादी हल्ला झाला त्याचा आम्ही तो निषेध करतोय. पण आम्ही साही किन्नर इथं अडकलेलो आहे. त्याच्यानंतर आमचे नगरचे गुरु काजल गुरु, आमचे श्रीरामपूरचे पिंकी गुरु, त्यानंतर ही साक्षी आपल्या धुळ्याचीच आहे. हे आमचे काय ना कल्याणी कल्याणी, आम्ही सगळे इथं अटकलेलो आहोत. इथली परिस्थिती फार वाईट आहे. त्याच्यानंतर आम्ही सरकारला विनंती करतोय की आम्हाला इथून लवकरात लवकर काढावं आणि जे आम टुरिस्ट आलेले इथे त्यांचीही हाल होत आहे, त्यांनाही लवकरात लवकर काढण्यात यावं, ही शासनाचरणी आमची विनंती आहे.